कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. आणि आपल्या पूर्वजामध्ये वारी पंढरपूरची असावी, कारण माझ्या वडिलाची निराशी का देवा आणि तुझी चरण सेवा अखंडित. तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या सासऱ्याने, म्हणजे माहेरकडल्याने किंवा सासरकडल्याने वारी केलेली असावा, कारण ही परंपरा अनादिकालापासून आहे. एवढ्या कमी वयामध्ये एवढं बाळ हे चिमुकलं, काय नाव आहे बाळाचं? समर्थ. आणि स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये आज माऊलीचा वाटचालीमध्ये आम्ही मुक्कामाला आहोत. आणि या ठिकाणी माऊली दीपावली दसरा तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील. आम्ही इथल्या मुली ज्या बाहेर आहेत त्यांना विचारतो, ताई तुम्ही दीपावलीला गेल्या नाही? त्या म्हणतात, बाबा आम्हाला दीपावली कोणची आहे तुम्हाला माहित आहे का? ज्यावेळेस वारकरी आमच्या घरी येतात, आम्ही आई वडिलाला एकच मागणी मागतो, आई बाबा आम्हाला दीपावलीच्या सणाला घ्यायला येऊ नका, पण ज्या वेळेला माऊली आपल्या पुण्यामध्ये येईल त्यावेळेस मात्र आम्हाला विसरू नका. जशी एक माऊलीची म्हण आहे की दीपावलीच्या सणा आसावली लेक, नाही का? दीपावलीच्या सणाला जशी लेक आसावती आणि त्या लेकीची इच्छा होती, नोय नोय आज पंढरीचे पांडुरंग सुद्धा माऊली सोबत आहेत, म्हणून दीपावलीला जो उत्सव होत नाही, रात्री सर्व नागरिक तटस्थ होते. कैमी उद्धार पावेल, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. पद्मनाभ जोडियला. आणि वारकरी ज्यावेळेस येतात, माऊली धन्यवाद, तुमचं काहीतरी पुण्य असावा, म्हणून पुण्याची गणना कोण करी, एक हरिपाठाला शिकायचं आहे. कारण हरिपाठ म्हणल्याच्या नंतर जे पुण्य होतं, तसं या वाटचालीमध्ये जे पुणेकर म्हणजे पुण्यनगरीमधले जे लोक आम्हाला आनंद देतात आणि जे प्रेम देतात, ऐसे बाप न करी माय, आम्ही कोण आहेत कुठले आहेत, पण आम्हाला आसरा देऊन, निवारा देऊन आणि सर्व काही तृप्ती मिळते. एवढं आज दिलं बघा, हे बघा, हे आम्हाला वाटचालीमध्ये हे उद्याच्या परवाच्या एकादशी असल्यामुळे आणि एवढे छोटे बाळ सुद्धा घेऊन आमची एवढे प्रेमाने असं तुमचे दोन मनोगत आम्हाला दोन शब्द बोला बाबा, दोन शब्द पत्ता समोर येतो.